मित्रांनो, एकांगी पद्धतीने अजित पवार यांचं ट्रोलिंग सुरू आहे. अजित पवार यांच्या जागी जर देवेंद्र फडणवीस असते तर लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या पूर्ण विषय लक्षात येईल. पूर्ण विषय लक्षात येण्यासाठी लक्षात घ्या, I P S Anjana Krishna यांच्याशी अजित पवार यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावरून सोशल मीडियावरती किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावरती जो गदारोळ सुरू आहे तो या काळाशी जरी सुसंगत असला तरी आश्चर्यकारक आहे, लक्षात ठेवा. या प्रकरणामध्ये अजित पवार शंभर टक्के चुकलेले आहेत, परंतु या क्षणी अनावधानाने बोलण्याच्या ओघात ती चूक झालेली आहे. कोणाही मंत्र्याने अधिकाऱ्यांशी असं बोलायला नको. दुर्दैवाने सध्या सत्ताधारी पक्षाचे आमदार मंत्री अधिकाऱ्यांशी अर्वाच्य भाषेमध्ये बोलतात. अगदी शिवीगाळीचे अनेक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेले आहेत, पण कुणीही अधिकाऱ्याने तक्रार केल्याचं अजून झालेलं नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे काळ तर सुखावत चाललेला आहे. आपल्या सोयीच्या पोस्टिंगसाठी, बदलीसाठी, मर्जीत राहण्यासाठी लाचार अधिकारी असतात तेव्हा मंत्री आमदार असंच वागत राहणार, हे सुद्धा महत्त्वाचं लक्षात घ्या. आणि हे संगनमताने आहे, अधिकाऱ्यांनीही ते ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि स्वाभाविक आहे. जेवढं मोठं पद आणि अनुभव तेवढा पाठीचा कणा अगदी लवचिक असतो. अंजना कृष्णा यांनी अजित पवार यांना उद्धट भाषेमध्ये उत्तर दिलेलं नाही किंवा काही बंडखोरीही केलेली नाही. जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्यावरून लक्षात येतं की अजित पवारांनी फोन केल्यानंतर अंजना कृष्णा त्यांना त्याची खात्री पटत नाही, त्यांचा आदेश त्या धुडकावत सुद्धा नाहीत, तर तो फोन त्यांचाच आहे का याची खात्री करून घेत होत्या. त्यांची भूमिका अत्यंत प्रांजळ आणि प्रामाणिक आहे. परंतु अजित पवार असाल तर माझ्या नावावर फोन करा, माझ्या नंबरवर फोन करा, दुसऱ्याच्या फोनवर मी तुम्हाला कसं खरं मानू? तुमचा आवाज काढून कुणी जर इतरच कुणी जर बोलत असेल तर, अशी प्रामाणिक भावना त्यांच्या बोलण्यामध्ये आहे. आणि अजित पवारांनी ते सहज घेऊन त्यांना त्यांच्या नंबरवर फोन करायला पाहिजे होता, पण त्या क्षणी त्यांची सटकली. कधी कधी असं चुकून होत असतं, त्या क्षणी त्यांच्याकडून ते झालं आणि कार्यवाही करेन वगैरे बोलले, त्यावरून पुढचा सगळा गोंधळ सुरू झालेला आहे. परंतु यानंतर जो काही गोंधळ उडवण्यात आला तो मात्र आश्चर्यकारक आहे, लक्षात ठेवा. अजित पवारांना खलनायक बनवण्यात आलेला आहे, अंजना कृष्णा यांना लेडी सिंगम वगैरे गौरवण्यात आलेला आहे. उधळ हे माध्यमं कशी झालेली आहेत, यांना काहीतरी टी आर पी पाहिजे, काहीतरी चघळायला विषय पाहिजे, त्यामुळे अशा उथळ माध्यमांनी या विषयाचा बाजार मांडलेला आहे. मुळात अंजना कृष्णा यांनाही हा घडलेला प्रकार आवडलेला नसेल. मित्रांनो, अजित पवारांची काम करण्याची एक खासियत आहे, कुणीही जर काम घेऊन गेलं तर ते थेट अधिकाऱ्यांना फोन करतात, ही त्यांची कार्यपद्धती आहे.
ते आधी स्वतःचं नाव सांगतात, मी अजित पवार बोलतोय. फोनवर ते अधिकाऱ्यांशी सौजन्याने बोलतात, अधिकाऱ्याचा सन्मान राखून बोलतात. कामाबाबत ते आग्रही असतात, परंतु बोलणं त्यांचं वावगं नसतं. भाषा शिवराळ कदापिही नसते किंवा धमकी देण्याची ही भाषा नसते. अधिकाऱ्यांना विश्वासामध्ये घेऊन काम करण्याची अजित पवारांची पद्धत आहे. असं असताना एका घटनेवरून अजित पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करणं अन्याय करण्यासारखं आहे. मी काही अजित पवारांचा समर्थक नाही, लक्षात ठेवा, मी कोणाचाही समर्थक नाही, कोणाचाही विरोधक नाही, तटस्थ पद्धतीने बोलत आहे. या घटनेनंतर अजित पवारांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते त्यांच्या स्वभावाला साजेस आहे. अजित पवार काय म्हटले पहा. सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित होत होते होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्याने आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्याबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक कायदेशीर बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. आता मित्रांनो, एवढा नॉन इश्यूचा इश्यू केलेला आहे, अगदी छोटासा इश्यू आहे, लक्षात ठेवा, छोटासा मुद्दा आहे. आता असं असताना या मुद्द्याला इश्यू का बनवलेला आहे, याच्या पाठीमागं खूप खूप भयानक पद्धतीचं राजकारण आहे. मागच्या दोन तीन दिवसामध्ये, चार पाच दिवसामध्ये जे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं आणि त्यामुळे सरकार बॅकफूटवर गेलं आणि हे बॅकफूटवर गेलेलं सरकार अचानक देवाभाऊंच्या रूपाने परत एकदम असं फ्रंटवर येऊन खेळत आहे आणि राज्यामध्ये one man show Devendra Fadnavis यांचा सुरू आहे. आणि अशामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांचेही पंख भारतीय जनता पार्टीला छाटायचे आहेत. मुळात हे दोघंही या कुबड्यासह सरकार भारतीय जनता पार्टीला नको आहे. त्यामुळे या कुबड्यांची अत्यंत अत्यंत अडचण भारतीय जनता पार्टीला होत आहे. त्यामुळे यांना कशाही पद्धतीने बॅकफुटवर कसं नेता येईल आणि आपल्या स्वतःला कसं फ्रंटवर आणता येईल. मराठ्यांना काही सुद्धा देण्यात आलेलं नाही, लक्षात ठेवा. ओबीसींना सुद्धा हे काही देणार नाहीत, कोणालाही काही देणार नाहीत, कारण देण्याची दानत यांच्यामध्ये नाही. आणि असं असताना सुद्धा सगळं श्रेय म्हणजे सत्ताधारी हेच, विरोधक हेच, टीका करणारे हेच, सगळ्या देणारे हेच, घेणारे हेच, सगळ्या पद्धतीने अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे. आणि जर अजित पवार यांच्या जागेवर जर देवेंद्र फडणवीस असते तर मीडियाने अशा पद्धतीचे ट्रोलिंग केलं असतं का? अशा पद्धतीचा जाब विचारला असता का? अशा पद्धतीची चर्चा झाली असती का? तर कदापिही नाही. लक्षात ठेवा, म्हणजे मीडिया कधीही देवेंद्र फडणवीस यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करत नाही, परंतु तोच मीडिया एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार किंवा अन्य कोणीही कोणत्याही नेत्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये अगदी सहजपणे उभा करतो. यामागचं राजकारण समजून घ्या मित्रांनो, हे फार भयानक आहे आपल्या लोकशाही शासन व्यवस्थेसाठी. एक पद्धतीने आपण अघोषित अघोषित मनुवादाकडे, अघोषित हुकुमशाहीकडे जात आहोत. आणि ज्या पद्धतीचं राजकारण नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये केलं होतं, अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून one man show Devendra Fadnavis यांना आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडवून आणायचं आहे. आणि कशाच्या जीवावर, लक्षात ठेवा, नरेंद्र मोदी यांच्यावर तरी जनता खुश होती. गुजरातमधील त्या काळामध्ये जवळपास फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त जनता नरेंद्र मोदी यांच्यावर खुश होती, कोणत्या ना कोणत्या अंगाने का असेना. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यावर जनता खुश नसताना सुद्धा बळच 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 नरेंद्र मोदी यांच्या राजकारणाची कॉपी देवाभाऊंना करायची आहे. अजित पवार यांनी स्वतः भूमिका मांडलेली असताना आमदार अमोल मिटकरी यांनी अंजना कृष्णा यांच्या जात प्रमाणपत्राच्या चौकशीची मागणी करणे आणि त्यानंतर कोण उमेश पाटील यांनी स्थानिक पातळीवर काही प्रश्न विचारणे हे पुन्हा अजित पवार यांना कमीपणा आणणार आहे. जर अशा पद्धतीचे प्रवक्ते जर पक्षाचे असतील तर तो पक्ष रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, यामागे खूप राजकारण आहे, परंतु आमचा बहुजन समाज हा झोपलेला आहे. अजित पवार काही धुतलेला तांदूळ नाही, लक्षात ठेवा, किंवा एकनाथ शिंदे काही धुतलेले तांदूळ नाही. धुतलेला तांदूळ बहुजन असो, अभिजन असो, कोणत्याही जातीतला असो, कोण कोणताही नेता धुतलेला तांदूळ नाही, सगळे एकाच माळेचे मणी आहेत. परंतु यांच्यामध्येही जो भेदभाव केला जात आहे तो विशेषत्वाने लक्षात घेण्यासारखा आहे आणि तो लक्षात घेणं ही ही काळाची गरज आहे, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.